जय श्रीराम. सार्थ Shri Dasbodh, दशक पाचवा 5, समास पाचवा 5, bahudha dnyan nirupan. जोपर्यंत सरळ, स्वच्छ व निर्मळ आत्मज्ञान होत नाही तोपर्यंत इतर सर्व काही निरर्थक होते. आत्मज्ञान झाल्यावाचून मनाची तळमळ शांत होणार नाही. ज्ञान शब्द ऐकला की सामान्य माणूस घोटाळ्यात पडतो. ज्ञानाचे रहस्य काय असावे असा प्रश्न त्याला पडतो. म्हणून क्रमाक्रमाने ज्ञान काय आहे ते सांगतो. आता जवळजवळ सबंध समासात ज्ञान नाही काय ते सांगतात. भूत, भविष्य, वर्तमान हे सगळे अगदी बरोबर माहीत असणे यालाही ज्ञान म्हणतात, परंतु ते आत्मज्ञान नव्हे. पुष्कळ विद्यार्जन, संगीतशास्त्राचे व रागाचे ज्ञान, वैदिक शास्त्रांचे व वेदांचे अध्ययन हेही ज्ञान नव्हे. अनेक व्यवसायांचे, दीक्षांचे आणि परीक्षांचे ज्ञान हे ज्ञान नव्हे. स्त्रियांची, पुरुषांची व माणसांची परीक्षा करता येणे हे ज्ञान नव्हे. त्याचप्रमाणे घोडे, हत्ती, जनावरे, पशुपक्षी, भूते, वाहने, वस्त्रे, शस्त्रे, धातू, नाणी, रत्ने, दगड, लाकूड, वाद्ये, जमीन, पाणी, अग्नी, रस, बीज, अंकुर, फुले, फळे, वेली, दुखणी, रोग, लक्षणे, मंत्र, यंत्र, मूर्ती, लढणारे, घरे, भांडी, भवितव्यता, काळवेळ, तर्क, अनुमान आणि नियम अशा अनेक प्रकारच्या वस्तूंची व गोष्टींची परीक्षा करता येणे हे ज्ञान नव्हे. विद्यांची, कलांची व चातुर्याची परीक्षा करता येणे हे ज्ञान नव्हे. त्याचप्रमाणे शब्द, अर्थ, भाषा, स्वर, वर्ण, लेखन, मते, ज्ञाने, वृत्ती, रूप, रसना, सुगंध, सृष्टी, तिचा विस्तार आणि पदार्थ या सर्वांची परीक्षा करता येणे हे ज्ञान नव्हे. मोजके बोलणे, चटकन उत्तर देणे, शीघ्र कवित्व करणे हे ज्ञान नव्हे. नेत्रपल्लवी, नादकला, करपल्लवी, भेदकला, स्वरपल्लवी, संकेतकला अंगी असणे हे ज्ञान नव्हे. सुरेख काव्य असलेली संगीतकला, गीत, प्रबंध, नृत्यकला, सभाचातुर्य, शब्दकला अंगी असणे हे ज्ञान नव्हे. वक्तृत्वाने मोहून टाकण्याची कला, रम्य व रसाळ गायनकला, हास्यविनोद आणि कामकला हे ज्ञान नव्हे. नाना प्रकारचे कसब असलेली चित्रकला, नाना वाद्यांवर संगीत वाजवण्याची कला अशा अनेक विचित्र कला हे ज्ञान नव्हे. एकंदर 64 कला आहेत. त्याहून आणखी पुष्कळ वेगवेगळ्या कला आहेत. या सर्व कला, 14 विद्या आणि सगळ्या सिद्धी हे ज्ञान नव्हे. समजा एखादा माणूस सगळ्या कलात प्रवीण आहे, तसाच तो सगळ्या विद्यांमध्ये पारंगत आहे. त्याच्या अंगी मोठी हुशारी आहे किंवा मोठे चातुर्य आहे असे म्हणावे लागेल. त्याच्या चातुर्याला ज्ञान म्हणता येणार नाही. कलेमध्ये व विद्येमध्ये पारंगत असणे हे ज्ञान आहे असे भासते, परंतु खरे ज्ञान ते वेगळेच असते. खऱ्या ज्ञानामध्ये मायेने निर्माण केलेला भ्रम पूर्णपणे नाहीसा होतो. दुसऱ्याच्या मनातील कळणे हे खरे ज्ञान आहे असे वाटते, पण हे काही आत्मज्ञानाचे लक्षण नव्हे. एक मोठा अधिकारी साधक भगवंताची मानसपूजा करताना काही चुकला. जवळ असलेल्या एका माणसाने त्याला हाक मारली आणि असे करायचे नसते म्हणून सांगितले. अशा रीतीने दुसऱ्याच्या मनाची स्थिती जो जाणतो त्याला फार मोठा ज्ञानी समजतात, पण ज्याने मोक्षप्राप्ती होते ते हे ज्ञान नव्हे. आतापर्यंत वर्णन केल्याप्रमाणे ज्ञानाचे प्रकार पुष्कळच आहेत. ते सगळे सांगता येणे जवळजवळ अशक्य आहे. ज्या ज्ञानाने सायुज्य प्राप्ती होते ते ज्ञान मात्र वेगळेच आहे. हे ऐकून शिष्य प्रश्न करतो, समाधान हेच त्या ज्या ज्ञानाचे प्रधान लक्षण आहे ते ज्ञान कसे असते ते मला स्पष्ट व सोपे करून सांगावे. त्यावर सद्गुरू सांगतात, याप्रमाणे शुद्ध ज्ञानाचे लक्षण विचारले ते पुढील समासात सांगावयाचे आहे. श्रोत्यांनी लक्ष देऊन ते ऐकावे. समास पाचवा समाप्त.